तर म्हणजे भविष्य कसं असतं हे म्हणजे सांगणारी ही एक विचार करायला लावण्यासारखी छोटी कथा मी एक एक काळी वाचलेली तुम्हाला सांगतो. भविष्य कसं असतं ते एका राजाला त्यानं एका ज्योतिषाला बोलवलं राजानं, आणि आपल्या म्हणजे त्याचा लहान मुलगा होता राजपुत्र, हां छोटा मुलगा राजपुत्र, राजाचा मुलगा म्हणल्यावर, तर तो ज्योतिषाला म्हणाला की ह्याचं भविष्य सांगतोस का, ह्याचं मरण केव्हा आहे ते सांगतोस का? आता मरण तर सहसा कोणी कोणाला सांगत नाही, हो ना, सांगू नये असा एक अलिखित करार आहे ज्योतिष लोकांचा. पण हा राजा असल्यामुळं हट्टाला पेटला, म्हणे ह्याचं मरण कधी मला सांग म्हणला. तर ज्योतिषी तो नामांकित होता, अभ्यासू होता. त्यानं तर राजपुत्राचा हात पाहून राजाला सांगितलं, राजा हा तुझा राजपुत्र 16व्या वर्षी घोड्यामुळं मरणार आहे. घोडा म्हणजे ह्याचं जे मृत्यू होणार आहे तो एका घोड्यामुळं होणार आहे. ह्याच्या मृत्यूला कारणीभूत असेल एक घोडा. घोडा एवढं बोलून तो ज्योतिषी निघून गेला. आता राजा विचार करायला लागला की 16व्या वर्षी आपला मुलगा मरणार आणि घोड्यामुळं मरणार. मग राजाने काय केलं की 15 वर्ष त्या राजपुत्राला भरपूर हिंडू फिरू दिलं, घोड्या रपेट वगैरे. आता राजाचा मुलगा तो, कारण 15 वर्ष काही त्याला धोका नव्हता, राजाला कळालं. पण त्याला 16वं वर्ष लागलं त्या राजपुत्राला. तेव्हा मात्र राजाने काय केलं, त्याला अगदी कडेकोट बंदोबस्तमध्ये ठेवलं. त्याला बाहेर हिंडणं फिरणं त्याला बंद केलं. आणि त्या राजपुत्राला सांगितलं की बाबा तुला धोका आहे ह्या वर्षी, ही वर्ष 16 वर्ष संपू दे, मग पुन्हा तुला काही भीती नाही मृत्यूची. तर राजानं त्याला एका खोलीत बसवलं, तिथंच राहत जा म्हणला, तू जेवण खाण सगळं तुला करमणुकीचे सगळे साधनं तिथं आणून देत जाईल मी. तर आता राजपुत्राला यायला कंटाळा, काय करावं काय करावं, 15 वर्ष हिंडला फिरला मस्त, आणि आता एक वर्षभर कसं काढावं म्हणे, बाबा तर काही बाहेर जाऊ देणार आपले, 16 वर्ष म्हणजे आपला धोका आहे म्हणे जीवाला. कोण ज्योतिष होता कोणास ठाऊक त्याने काय सांगितलं ते. पण ज्योतिष सांगणारा अगदी निष्णात होता, नामांकित होता, त्याचं ज्योतिष कधीच खोटं ठरत नव्हतं. त्यामुळे राजाला ती काळजी वाटली आणि राजपुत्रही घाबरला. तर राजपुत्राने विचार केला, ठीक आहे, आपण काय घराबाहेर पडायचं नाही <clears throat> आणि घोड्यावर बसायचं नाही, बाबांनी सांगितलं.
मग तो तिथंच बसायला. त्याला एके दिवशी खूप बोर, 16वं वर्ष त्याला सुरू झालं होतं. 16वं वर्ष सुरू झालं आणि बरेच दिवस तो त्या खोलीत राहिला, राजवाड्यातला राजवाड्यात फिरायला. आणि 16वं वर्ष आता संपत आलं. 16वं वर्ष संपायला फक्त एकच दिवस राहिला. आणि इकडे राजाला खूप आनंद झाला, ज्योतिषाचं भविष्य आता खोटं ठरणार, माझा मुलगा घोड्यामुळे मरणार, मी त्याला राजवाड्याच्या बाहेरच जाऊ दिलं नाही, तो घोड्यावर तो बसेल कसा आणि मरेल कसा. मग त्यानं 16 वर्ष संपायला तर एकच दिवस वर्ष राहिलं होतं. मग तो इकडं राजपुत्रानं काय केलं, तिथं आता खांबे असतात सगळे नक्षीकाम केलेले वगैरे खांबे खोलीमध्ये, त्याला बोर व्हायला म्हणून त्याने एक खांब्याला असं धरलं आणि खांब्याला धरून असं फिरू लागला. आपण कसे फिरतो, खांबा हातात धरून गोल फिरतो, त्या खांब्याला असं चकरा मारतो हातात धरून, हो का नाही, तसा तो फिरू लागला त्या खांबामध्ये. फिरता फिरता काय झालं, तो खांबा थोडासा ठिसूळ झाला होता, पडला खाली. खाली पडला तो राजपुत्राच्या छातीवरच पडला आणि लगेच राजपुत्र गतप्राण झाला. तर सगळ्यांना कळालं राजपुत्र गेला, राजपुत्र गेला. तर राजाला कळालं, तो विलाप करीत आला आपल्या मुलाला कसं कसं काय गेला, कसं काय गेला. आणि त्या ज्योतिषाला बोलवा म्हणे, खोटं भविष्य सांगितलं, कुठं राज घोड्यावर बसून मेला म्हणे, तू घोड्यामुळे कशा कुठं मेला, हा तर खांबामुळे मेला. तर ज्योतिषाला आणलं, पाचारण केलं. ज्योतिषी म्हणला, महाराज माझं भविष्य खोटं ठरणार नाही. मग राजा म्हणला, कसं काय मग घोडा नाही काही नाही, कसं काय मेला हा? तर ज्योतिषी त्या राजपुत्राच्या कलेवराजवळ गेला आणि तो खांबाही त्यानं पाहिला आणि महाराजांना म्हणाला, महाराज इकडे या, हा खांबा आपण पाहिला, या खांब्यावर एका घोड्याचं चित्र आहे, पाहिलं का? आणि त्या घोड्याचं चित्र तुमच्या राजपुत्राच्या अंगावर पडलं, तो खांबा तर म्हणजे घोड्यामुळे तो मेला का नाही तुमचा मुलगा? माझं भविष्य खोटं ठरणार नाही, घोड्यामुळे मेला. तर राजपुत्राला राजाला ते पटलं, वाईट घटना झाली. आणि म्हणजे ह्या कथेतून सांगायचं काय की भविष्य काय असतं, खोटा घोडा आहे का खरा घोडा आहे हे महत्त्वाचं नाही, घोड्यामुळं एकाचा मृत्यू होणार हे वाक्य खरं ठरलं.